हाय फ्रेंड, Varsha Pathareच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मी आता कामावून आले, आठ वाजले. अंशू गेला ट्युशनला. अंशू गेला ट्युशनमध्ये. आता ट्युशनवरून अंशू येईल, त्याला घ्यायला जायचं आहे. पण त्याच्या आता एक्झाम चालू होणार आहे पाच तारखेला, म्हणून जेव्हा कॉल येईल तेव्हाच जाईन. आणि कामावून आली, थोडंसं बसली. माझा नवरा बोलतो तुझ्यामुळे मला लय ऐकायला भेटतं. तर मला एक सांगा, तर हा व्हिडिओ मी त्यांच्यासाठीच बनवते, कारण की बोलतात तुझ्यामुळे मला लय लोकं बोलतात. सकाळी मी एक सकाळी उठते, त्याच्यानंतर मला स्वयंपाक असतो. त्याच्यानंतर सांगा असं आहे का मस्तपैकी आराम करा, जिंदगी माझी खूप सुखात चालली आहे.
हो.
तर सकाळी मी उठल्यावर मला स्वयंपाक असतो, स्वयंपाक झाला भांडे असतात, भांडे लावायचे असतात, लादी असते. आणि घर माझं केवढं मोठं आहे तुम्ही बघितलंच आहे, तेवढं मला आवरायचं असतं. एक रूम सोडलं तर बाकी अख्ख्या लाद्या पुसायच्या असतात. कपडे मी कसे म्हणजे बघते, जर जास्त असले तरच धुते, नाही तर नाही धुवत.
बाबा.
<clears throat> त्याच्यानंतर आठ तास लोकांचे काम पण करायचं असतं. असं नसतं ना का आठ तास कोणी मला बसून पैसे भरणार देणार आहे, घे बाबा पगार, तू आठ तास आराम कर. वरतून माझा नवरा आल्या आल्या मला म्हणतो तुझ्यामुळे मला ऐकावं लागतं. जर घरात राहून ऐकावं नाही लागत, पण मी काम करते बाहेर जाऊन म्हणून त्याला ऐकावं लागतं. म्हणजे किती भारी आहे ना माझ्यामुळे. म्हणजे बोलायची एक पद्धत असते का मी आराम तर नाही करत, मी स्वतःसाठी तिथून आलं का मला कामावून येऊन मला एडिटिंग करावं लागते. पहिले तर मी आली का झोपून घ्यायची, सांगा बरा. आणि असं पण नसतं ना का मला लगेच आली कामावरून. पहिले जर मी जेव्हा ब्लॉग नव्हते काढत ना तेव्हा मी आराम करायची. आली ना का स्वयंपाकाचं एवढं टेन्शन नाही घेत मी, कारण की कसं जे सकाळी असलं आम्ही तेच खाऊन घेतो, किंवा काय मी अंडे वगैरे तळून घेते किंवा कधी चटणी बनवून घेते, असं असतं माझं. बाकी एवढं म्हणजे असं सकाळी कसं मला प्रॉपर स्वयंपाक बनवावाच लागतो आणि लागतोच आम्हाला. अंशू जातो, अंशूचा टिफिन पण बनवून जाते, शाळेत जाते तर तो टिफिन भरून जाते, त्याची आंघोळ घालून जाते.
काय कर- काय बोलली सर तू? पहिली गोष्ट काय करते सकाळी उठून? किती वाजता उठते सर्वात पहिली गोष्ट?
नाही आराम असतो ना, आराम असतो ना.
किती वाजता उठते? नऊला उठते, ठीक आहे ना?
हा
नऊला उठते, बरोबर
नऊला उठून लगेच माझं दहाला स्वयंपाक पण होणार आहे.
ना? मग तेच म्हणतो ना, दहा वाजेपर्यंत स्वयंपाक, लादी हे सर्व होतं.
हा
दोन तासामध्ये असं एवढं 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 मग मी बघतो, स्वतःच बघतो मी तू.
हा तुम्ही टायमर लावून बसतात, तुम्ही बघतात. हा
अरे सर्वात पहिले ते लोकच बघत असतील की अरे नऊ वाजता तुला काम धंदे करत ते एडी खोटा चाटा.
मला सांगा, जर मी नऊ वाजता उठली तर माझं दहा वाजता लगेच स्वयंपाक पण होऊन जाईल. भांडे बघितलं त्यांना किती बोलायला तोंड सुटतं.
स्वयंपाक काय?
आणि मला सांगा सकाळी बसच अरे मी जर नऊला उठणार आहे तर दहा वाजेपर्यंत माझं एक तासात भांडे कपडे, कपडे तर सोडा, मी कपडे आहे ना कधी आज धुतले तर उद्या धुते, उद्या धुतले तर परवा धुते, एक दिवस गॅप करून धुते. तर एक तासात माझे भांडे पण होतील, कपडे पण होतील, स्वयंपाक पण होतील, लगेच मी कामावर जाईन. आणि वरतून त्यांना नाश्ता पाणी पण मी देऊन जाते. आणि वरतून मला म्हणतात तुझं काम. मी सकाळी आठला उठते. आठला उठली का माझं थोडंसं काम असतं फोनचं, ते करते. साडेआठला मी बेडरूमच्या बाहेर पडते. साडेआठला स्वयंपाकाला लागली का माझं नऊ साडेनऊपर्यंत एक तासात आरामशीर स्वयंपाक होऊन जातो. त्याच्यानंतर माझे भांडे असतात, लादी असते, कपडे मी एवढं टेन्शन नाही घेत. त्याच्यानंतर अंशूला उठवायचं असतं, त्याला आंघोळ घालायची असते, शाळा असली तर घालते आणि कधी लईच उशीर झाला तर मग नाही आंघोळ त्याला घालत. तर वरतून साडेदहा नंतर मी त्याचा टिफिन बनवते. जर कधी आप म्हणजे जे बनवलं आहे घरातलं तेच नेलं तर ठीक, या कधी तो बोलला मम्मी मला सँडविच न्यायचं आहे या पास्ता न्यायचा आहे, तर साडेदहा नंतर त्याचा टिफिन बनवते, कारण की कसं गरम गरम राहायला पाहिजे. आणि हे मला म्हणतात तुझ्यामुळे मला घरातल्यांचं सर्वांचं ऐकावं लागतं. काय ऐकावं लागतं सांगा बरं यांना माझ्यामुळे? एवढं कामं कुठून, वरतून कामावरून मी आली का मी संध्याकाळी कसं कामावरून आले का पहिले बघते जर काय स्वयंपाकाचं आहे. स्वयंपाक एवढं टेन्शन नाही घेत संध्याकाळी कामावरून आलं का, कधी अंडे पण तळून दिले या कधी चपाती असली तर भाजी बनवून घेतली, असं असतं. तर त्याच्यानंतर मला तिथून येऊन माझं एडिटिंगचे व्हिडिओ असतात ते करावं लागतात. आणि असं आहे का एक व्हिडिओ काढला तर लगेच हा बाबा व्हिडिओ काढला लगेच अपलोड केला झालं, असं नसतं ना. त्याला एडिटिंग करा, त्याला हे करा, किती टाईम जातो, एक दीड तास त्याच्यात जातो. अंशूला आणा, त्याच्यानंतर कधी लाईव्ह घेतली तर ते घ्या. असं आहे का येताच मी बॅग फेकली, आरामशीर बेडवर घेतली, गोधडी घेतली, झोपून घेतली, त्याला आराम म्हणतात. काय आराम असतो सांगा बरं? वरतून ते मला म्हणतात तुझ्यामुळे मला सर्वांचं बोलावं लागतं. तुम्ही स्वतः विचार करा ना. म्हणून मी हा मुद्दामून व्हिडिओ त्यांच्यासाठीच बनवला. ते मला बोलले तू व्हिडिओ बनवून टाकून तर दाखव, मी दाखवणारच टाकून त्यांना बघा. कारण की म्हणजे करून सरून कोणी मला असं बोलतं की ते मी कामावून आत्ताच नेमकी आली, व्हिडिओच एडिटिंग करत होती टाकायसाठी. ते मला म्हणतात बघ तुझ्यामुळे मला आहे ना ऐकावं लागतं सर्वांचं, तुझ्यामुळे मला सर्व बोलतात बोलतात. तर मग त्यांना अक्कल नाही का का बाबा माझ्या डोळा आणि त्यांच्या डोळ्यासमोर कामं असतात सगळे. मी उठते तेव्हा ते पण उठलेले असतात, असं नाही का मी उठले तर ते झोपलेले, मी उठले का ते पण उठलेले असतात. आणि त्यांच्यानंतर माझे कामं वगैरे झाले ना, मला बोलतात वर्षा मला नाश्ता दे. आणि त्यांना नाश्ता वगैरे देऊ. एक टाईम मी अंशूला तर नाश्ता नाही देणार, पण त्यांना नाश्ता देऊन जाते. का जाऊ दे बाबा, आपल्याला बोलली जाऊ दे, त्यांना गोळी घ्यायची असते, त्यांची तब्येत मध्येच बरी वाटते, मध्येच हे असते, नाही तरी त्यांचं तू काय करते, किती डोकं खराब व्हायच्या गोष्टी आहे. तरी माझे अजून कपडे पडलेत बघा, आता मी ते कपडे आता अंशूला घेऊन येईन आणि मग धुवेन. आणि उद्या आहे सॅटर्डे, तर उद्या अंशूची शाळा पण साडेदहाची आहे. तर मग मी आता पहिले अंशू आठ साडेआठ पावणे नऊला सोडतीन त्यालाच, त्याला घेऊन येईन आणि मग कपडे धुवेन आणि मग आवरेन. जाऊ दे चला, मला हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच टाकायचा होता का कसे बोलतात बघू. जाऊ दे, आता मला चवा स्वयंपाक बनवायचा आहे. सकाळचा वाटाण्याचा भात आहे थोडा, चपाती बनवते, पीठ घेतलं आहे काढून, पीठ वगैरे मळते, काहीतरी बटाट्याचा वाटाणा बनवते. पण मग अंशूला घ्यायला जाते, ते तर गेले निघून धडाधड मला बोलून, पण जाऊ देत चला. बाई थोडी कुठं जाऊ शकते, तिला तेच आहे स्वयंपाक करायचंच आहे. मी भात थोडूसाच आहे म्हणून बनवते, नाही तर भात असतं तर नसतं बनवलं. आता त्यांच्यासाठी चार पाच चपात्या टाकते आणि काहीतरी भाजी बनवते. चला भेटू तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये.